पडलं नाही, शहराचं पडलं नाही, ग्रामीण भागाचं तिथं पडलेलं नाही. तुम्ही बघा, 3-4 वर्ष झालं आपलं जे काही उद्धव ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आदित्य भाऊंनी आणि महाविकास आघाडी सरकारने इथं जो निधी दिला होता आपल्या या मार्केट यार्ड, मार्केट जो भाग आहे त्याच्या डेव्हलपमेंटसाठी अजूनसुद्धा ते काम चालू आहे. म्हणजे त्यावेळेस आपलं महाविकास आघाडी सरकार जर थोडंसं पुढं गेलं असतं तर कदाचित आपण ते वेळेवर करू शकलो असतो. पण आत्ता जी परिस्थिती आहे की सरकारकडे पैसाच नाही आणि जो आहे तो नुसता ओरबडला जातो, कॉन्ट्रॅक्टरला दिला जातो, त्यातून पैसे काढले जातात. त्यामुळे मुद्दे काय घेऊन लोकांपुढे जायचं हे तुम्ही आपण सर्वांनी ठरवलं पाहिजे. ज्या पद्धतीचं भाजप राजकारण करतंय, जसं द्वेष ते पेरत आहे, त्याच्याबद्दल लोकांना सांगण्याची आज जरूरत आहे. आज जर आपण बघितलं तर हिंदुत्वाबद्दल ते बोलतात. आता आपली जी परंपरा आहे, आपला जो विचार आहे तो कशाचा आहे, तर सर्व समाजाला एकत्रित घेऊन जाणारा विचार आहे. हिंदू संस्कृती आपण सर्वजण सांभाळतो, पाळतो. मंदिरात गेल्यानंतर आपण जी काही आपली परंपरा, संस्कार आहे त्या पद्धतीने तिथं आपण नतमस्तक होऊन आपल्या परंपरेप्रमाणे स्पर्शाला महत्त्व देत तिथं आपण आपली परंपरा जपत असतो. आणि आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये आपण जर बघितलं तर आपल्याला सगळ्या संतांनी काय सांगितलं, सगळ्यांना एकत्रित घेऊन चला, माणुसकीच्या नात्याने एकत्रित या आणि माणुसकी जपण्यासाठी जे काय करायचं करा. पण भाजप याचं उलटं करतंय. भाजप काय करतंय तर जेव्हा लोकसभेचं इलेक्शन होतं हिंदू मुस्लिम केलं, वाद निर्माण केला. त्याच्याचबरोबर आपण विधानसभेचं इलेक्शन बघितलं, हिंदू मुस्लिम केलंच केलं, पण त्याच्याबरोबर OBC Maratha केलं. आता मुंबईच्या इलेक्शनमध्ये हिंदू मुस्लिम करतच आहेत, पण त्याच्याबरोबर आता मराठी अमराठी, म्हणजे वाद निर्माण करायचा, त्याच्या फक्त राजकीय पोळी भाजून घ्यायची. आणि हे करत असताना जे काही भाजपचे कार्यकर्ते लोकांना सांगतात आणि कदाचित लोक येऊन तुम्हाला सांगतील, बघा आम्ही काय करतोय, कसं करतोय, आम्ही हिंदुत्व तिथं जपतोय. त्यांना एवढंच म्हणा की आज या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक दिवशी 8 शेतकरी आत्महत्या करतायत, मग त्यात हिंदू शेतकरी नाहीत का? त्याच्याचबरोबर आज बेरोजगार युवा आत्महत्या करतायत, त्यात मग काय हिंदू बेरोजगार युवा नाहीत का? विद्यार्थ्यांना वेळेवर आज स्कॉलरशिप मिळत नाही, त्याच्यामध्ये काय हिंदू विद्यार्थी नाही का? म्हणजे जेव्हा सामान्य लोक अडचणीत येतात त्यावेळेस तुम्ही त्यांची मदत तिथं करत नाही आणि दुसऱ्या बाजूला फक्त सत्तेत येण्यासाठी तुम्ही भेदभाव तिथं करत असतात, हे योग्य नाही. त्यामुळे कुठलाही आपला जो समाज आहे या महाराष्ट्रामध्ये असणारा, हिंदू असू द्या, मुस्लिम असू द्या, OBC असू द्या, मराठा असू द्या, इतरही सर्व जे समाज आहेत, SC असू द्या, ST असू द्या, हे सर्व आपलेत आणि यांच्याबरोबर भक्कमपणे उभं राहणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. त्यामुळे कुठल्याही समाजाला जर टार्गेट केलं जात असेल तर समाजाच्या पाठीमागे आपण सर्वांनी भक्कमपणे उभं राहणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी, हा आपला सगळ्यांचा विचार आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये एकामेकांबरोबर राहणं, आणि हे जे काही तिथं वेगळ्या पद्धतीने राजकारण भाजपकडनं केलं जातं त्याच्या विरोधात योग्य युक्तिवाद करणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. लोकांना आज काय महत्त्वाचं आहे, काय त्यांच्या अडचणीत ह्या समजून घेऊन त्याच पद्धतीचं भाषणसुद्धा, नाहीतर आपण मुद्दे हे सोशल मीडिया असू, नाहीतर आपण जेव्हा भाषण करू, नाहीतर होतं असं की कधी कधी भाषण करत असताना शहराचं इलेक्शन असताना आपण भाषण करतो अमेरिकेवर, तरी काय होत नसतं. त्या शहरामध्ये काय अडचणी आहेत, लोकांना काय अडचणी, घोडेवाल्याच्या काय अडचणी आहेत, बोटीवाल्याच्या काय अडचणी, ह्याच्यावर आज खऱ्या अर्थाने बोलण्याची जरूरत आहे. दुकानदारांच्या अडचणी काय आहेत, पार्किंगला अडचण येते, मग पार्किंग नसल्यामुळे लोक तिथं थांबत नाही, जास्त वेळ थांबू शकत नाही, जास्त वेळ थांबत नसते तर दुकानाचा विक्री तिथं होऊ शकत नाही. रेस्टॉरंटवाल्यांच्या वेगळ्या अडचणी आहेत, कचऱ्याची वेगळी अडचणी आहेत, स्वच्छतेची वेगळी अडचण आहे. मग आपले आध्यात्मिक आणि धार्मिक स्थळं आहेत त्याच्याबद्दलचा विकास जो रखडला आहे त्याच्याबद्दल आपण सर्वांनी बोललो पाहिजे. फॉरेस्टचे मुद्दे आहेत, ह्या सर्व मुद्द्यावर आज खऱ्या अर्थाने बोलण्याची जरूरत आहे. आरोग्य व्यवस्था इथं म्हणजे इथं खरं तर महाबळेश्वरमध्ये अनेक बाहेरचे लोक येतात, पण इथं जर आरोग्याची अडचण आली तर जायचं कुठं हा मोठा प्रश्न आहे. जर टुरिस्ट लोकांना पडत असेल तर तुमची परिस्थिती काय होत असेल, मग खाली जावा, वाईला जावा, इकडं जावा, कुठं जरी साताऱ्याला जावा, मग तोपर्यंत माणसाला जगायचं का काय करायचं आणि जगवायचं असेल तर कसं जगवायचं असा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे या सर्व मुद्द्यांवर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला इलेक्शन हे लढावं लागेल आणि हेच खऱ्या अर्थाने सामान्य लोकांची अडचण आहे. त्यामुळे जो काही युक्तिवाद पलीकडनं होतोय त्याला प्रतियुक्तिवाद आपल्या सर्वांना करायचा आणि हा मुद्द्यावरच बोलणं अतिशय हे सगळ्यांचं महत्त्वाचं आहे. आज महाराष्ट्राची परिस्थिती अतिशय हलाखीची आहे. 89,000 कोटी गरीब, सामान्य आणि मध्यमवर्गीय कॉन्ट्रॅक्टरचे पेंडिंग आहेत आणि दुसऱ्या बाजूला 85-85 हजार कोटीचे टेंडर काढतात, ज्याच्यामध्ये मलिदा इतका मोठा काढतात. आता एक छोटंसं उदाहरण देतो, हे कसं राजकारण करतात बघा. म्हणजे राजकारणाला पैसा लागतो आणि पैसा कसा काढतात याचा एक अंदाज आपण सर्वांनी केला पाहिजे. आपल्या या शहराला 100 कोटी लागले तरी वेळेवर ते देणार नाहीत, पण दुसऱ्या बाजूला एक मोठं कॉन्ट्रॅक्ट काढून त्यात पैसे कसे काढतात याचं एक छोटंसं उदाहरण देतो आणि मी दोन शब्द संपवतो. ते म्हणजे आपला शक्तिमार्ग माहिती आहे ना आपल्याला, शक्तिपीठ. बरेच लोक म्हणतात विकासाचं काम आहे, 85,000 कोटीचा मार्ग आहे. आता गडकरी साहेब कुठल्या पक्षाचे आहेत? भाजपचे नेते आहेत, मंत्री आहेत, आहेत का नाही? मग केंद्र सरकार कुठल्या विचाराचं आहे, कोणाचं आहे, कुठली पार्टी आहे? बरं, गडकरी साहेब महाराष्ट्रामध्ये 800 किलोमीटरचा एक रस्ता करतायत, ऑलमोस्ट या परिसराच्या भागातून त्या ठिकाणी तो जाणार आहे. तो 8 पदरी रस्ता आहे. किती? 8 लेन रोड रस्ता आहे. पर किलोमीटर त्याला किती खर्च येणार आहे गडकरी साहेबांना नॅशनल हायवेला? 71 कोटी रुपये पर किलोमीटर. 800 किलोमीटरचा रस्ता आहे, मग 800 गुणिले 71 किती रुपये झाले?
56 ते 60 हजार कोटी. आता त्याला जोडून राज्य सरकार हा शक्ती मार्ग काढतंय. किती पदरी रस्ता आहे हा? 6. बरं, 8 पदरी रस्ता मोठा का 6 पदरी मोठा? 8. मग हा 6 आहे. राज्य सरकार जे काढते 6 पदरी रस्ता आहे. पर किलोमीटरला आजची कॉस्ट किती? 102 कोटी रुपये. म्हणजे गडकरी साहेब कितीला करतायत? 71. हे कितीला करतायत? 102. कहर बघा, आता कॉस्ट एस्केलेशन करणार आहेत, म्हणजे 102 वरनं ते नेणार आहेत 140 कोटीला. म्हणजे गडकरी साहेब नॅशनल हायवेला 70 कोटी पर किलोमीटर आणि राज्य मार्ग आपला जो हा शक्ती मार्ग आहे तो 140, म्हणजे किती अधिक? डबल, म्हणजे 70 कोटी अधिकचे. 790 किलोमीटरचा हा रस्ता आहे. 800 धरा, 800 गुणिले 70 किती झाले? म्हणजे नॅशनल हायवे 800 किलोमीटरच्या 56,000 कोटीमध्ये होतोय आणि आपला या राज्याचा हा शक्ती मार्ग हा होतोय डबल किमतीला, म्हणजे 56,000 कोटी रुपये कुठं चाललेत? कुठं चाललेत? खिशात. आणि हाच आपल्या विरोधात तिथं पैसा येणार, हे लोकांना सांगितलं पाहिजे. आज जे काही 31,000 कोटी शेतकऱ्याचे प्रलंबित जे बँकेमध्ये, ते जर ह्याच्यातून दिले तर काय वाईट आहे? आमच्या लाडक्या बहिणी, आज तुम्ही काय म्हणतात, पैसा नाही, पैसा नाही, पैसा नाही, आणि पैसा नाही एका बाजूला बोलताना तुमचे नेते हे मोठ्या मोठ्या बॅगा घेऊन तिथं बसतात. त्याच्याचबरोबर हा जो 1500 आणि 2100ला जर तुम्ही रुपये दिले आमच्या महिलांना, तर या 56,000 कोटीमधून तुम्हाला देता येणार नाही का? हे असे सगळे मुद्दे आहेत आणि याच्यावर आपण बोललं पाहिजे. त्याच्याचबरोबर भेदभाव कसे करतात, काल SC समाजाच्या 3 मुली, त्यांच्यावर तिथं अन्याय झाला, त्यांना तो अधिकार जो त्यांच्या याच्यामध्ये असतो, त्यांना जो ॲक्ट त्यांना तो प्रोटेक्ट करतो, ती ॲक्ट काल लागू करण्यापासून या मुलींना वंचित ठेवलं. त्यासाठी पहाटे 3 वाजेपर्यंत आम्हाला आंदोलन करावं लागलं. हे SC समाजाची अडचण आहे. ST म्हणजे आदिवासी समाजसुद्धा अडचणीत आहे, मुस्लिम समाज अडचणीत आहे, हिंदू समाजामध्ये सुद्धा OBC, Maratha आणि विविध पद्धतीने भेदभाव करून मुद्द्याच्या बाजूला राहते आणि नको ते विषय पुढे येत आहेत. म्हणजे विविध समाजाचे महामंडळ त्यांनी निर्माण केली आणि दुर्दैव असं त्या महामंडळाला पैसेसुद्धा नाहीत आणि मनुष्यबळसुद्धा नाही. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या स्मारकाचं आपण दर्शन घेतलं, नतमस्तक झालो. महान व्यक्तिमत्व, पण धनगर समाजासाठी आणि धनगर समाजाच्या मुला-मुलींसाठी त्यांनी एक इंग्लिश मीडियमसाठी योजना काढली. या पठ्ठ्यांनी, या भाजपच्या लोकांनी आणि पदाधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये सुद्धा पैसे खाल्लेत. म्हणजे दाखवलेत 100 मुलं, असतात 20 आणि 80 मुलांचा पैसा हा धनगर समाजाच्या मुलांचा पैसा हा या लोकांनी तिथं खाल्लेला आहे. अशा पद्धतीचं हे सरकार आहे आणि या सगळ्या मुद्द्यांवर आपण जर नाही बोललो तर मग लोकांना कळणार नाही. त्यामुळे या विषयावर खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांना बोलावं लागेल, ते तुम्ही सर्वजण बोलाल. आणि मी आजच इथं सांगतो, जो काही आत्मविश्वास तुम्हा सगळ्यांना भेटून आलाय, जे काही शशिकांत शिंदे साहेबांनी तुमच्याबद्दल गाडीमध्ये, म्हणजे फार आम्ही सकाळपासून आम्ही एकत्रित आहोत, त्यांनी तुमच्याबद्दल ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, माझाच आत्मविश्वास इतका वाढलेला आहे की उद्या जाऊन म्हणजे जेव्हा इलेक्शन होईल, कदाचित तुमचं इलेक्शन अजून रचना सुरू झाली नसेल कदाचित, आता माझा अंदाज आहे तुमचं डिसेंबरच्या आसपास, नाही तर आपण धरूया नोव्हेंबरला इलेक्शन लागेल असं धरा, ग्रामपंचायत ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये लागू शकतात दिवाळीनंतर, असा एक अंदाज आहे. पण आत्ताच इलेक्शन लागलं अशा पद्धतीने तुम्ही थोडंसं नियोजन करून शशिकांत शिंदे साहेबांना जर सांगितलं तर येणाऱ्या इलेक्शनमध्ये प्रश्न असा नसणार की आपण निवडून येणार का नाही, प्रश्न असणार त्यांचा एक सुद्धा माणूस निवडून येणार नाही, अशी परिस्थिती आपण इथं करू शकतो. आणि ते तुमच्या ही जबाबदारी पूर्णपणे तुमच्या सगळ्यांच्या खांद्यावर आहे. शशिकांत शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ते स्वतः अख्खा महाराष्ट्र बांधण्यासाठी तिथे निघालेले आहेत. महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये योग्य व्यक्तीला संधी देण्याचं काम हे शशिकांत शिंदे साहेब करतील. पण महाराष्ट्र ते फिरणार असतील तर या जिल्ह्याची जबाबदारी, या शहराची जबाबदारी, या तालुक्याची जबाबदारी कोणाला घ्यावं लागणार आहे? कोणाला घ्यावं लागणार आहे? घेणार ना आपण सर्वजण. आणि जर काही वाद असेल, जुनं नवं असेल, काही आपापल्यात गट असतात, गट सगळीकडेच असतात, कृपा करून विसरून जावं राव. काय इलेक्शनच्या निमित्ताने त्या भागामध्ये आपले गट तडले, मी लय कडक कपडे घालून येतो आणि म्हणतो की त्याचं माझं पटत नाही. अरे पण इलेक्शनमध्ये आपला माणूस निवडून आला तर 5 वर्ष आपली काळजी घेतो ना. आणि मग त्या इलेक्शनमध्ये तुम्ही वादावादी करता आणि आपला माणूस दुर्दैवाने निवडून येत नाही आणि त्याच्यात होता असं विरोधातला माणूस येतो आणि नंतर 5 वर्ष आपलं कुठंच काही चालत नाही. त्या दृष्टिकोनातून गट तट बाजूला ठेवून एकत्रित या, विजय हा आपलाच आहे या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी, जय महाविकास आघाडी. सत्कार घ्या.
घेतो नंतर उठल्यावर. वेळ बराच झालेला आहे. खरं म्हटलं तर आज सोमवार आहे. जावलीमध्ये जावलीचा सुपुत्र म्हणून सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता आणि मी क्षेत्र महाबळेश्वरला सोमवार असल्यामुळे दर्शनाला जावं असा माझ्या डोक्यात विचार होता. आम्ही रोहित दादांना सांगितलं की क्षेत्र महाबळेश्वरला जायचं आहे.